की टीव्ही न्यूज मराठी मध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत पाहूया आजच्या ठळक घडामोडी भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिना निमित्त त्यांच्या स्मृतीस या निमित्ताने मी अभिवादन करतो आणि विधानसभेच्या देवोडणुकी झालेल्या घडामोडींवर चर्चा करण्यासाठी आणि आपली मतं मांडण्यासाठी तालुक्यातून आलेले आमचे प्रमुख कार्यकर्ते आणि या विचार मंचावर उपस्थित असणारे सर्वच महाविकास आघाडीचे आणि घटक पक्षाचे सर्व नेतेगण खर तर आपण सगळीजण या स्नेह मेळाव्याच्या निमित्तानं एकत्र आलो पण एकत्र येत असताना जत विधानसभेची निवडणूक झाली त्या निवडणुकीत प्रामुख्यानं माझा पराजय झाला आणि त्या पराजयाला कारण शोधत असताना बऱ्याच जणांनी आपली मतं मांडत असताना काही जणांनी आर्थिक जोड जोडले काही जणांनी जातीपातीच राजकारण जोडलं काही जणांनी संदर्भात या निमित्तानं शंका व्यक्त केल्या एकच या निमित्तानं मी सांगतो कि गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी कष्ट करू ज्या पद्धतीने या तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेनं माझ्यावर विश्वास ठेवू दोन हजार एकोणीस ला मला या तालुक्याचा प्रथम नागरिक म्हणून जबाबदारी दिली ती जबाबदारी पार पाडत असताना गेल्या पाच वर्षामध्ये या दुष्काळी तालुक्यातल्या जनतेला न्याय मिळाला पाहिजे या तालुक्यातल्या वेगवेगळ्या समस्या सोडव सोडल्या पाहिजे म्हणून या निमित्तानं गेले पाच वर्ष आपण सगळ्यांनी बघितलेलं की जे काही झालं ते झालं पण येणाऱ्या काळात मी आपल्याला एवढंच अभिवचन देतो की राजकारण येत जात प्रत्येक माणसाला पाच वर्षांची संधी मिळते ती संधी मिळत असताना या तालुक्यातलं मोठ्या प्रमाणावरच जे काही नुकसान आज गेल्या तीस पस्तीस वर्षात झालेलं हे आपण सगळ्यांनी आज तालुक्यातली परिस्थिती हो मला गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये जो हो काही मला कालावधी मिळाला त्या कालावधीमध्ये हो या तालुक्याचा चेहरा मारा बदलण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न केला आज हे या ठिकाणी मी आपल्याला सगळ्यांच्या साक्षीनं सांगू शकतो आज मला मला मानसिक समाधान देण्यासारखं मी काम केलेलं आहे हे या निमित्तानं मी आमचं ज्या ज्या प्रमुख पक्षाच्या घटकाने मला या निमित्तानं मदत केली त्या सगळ्याच पक्षाच्या घटकांचं मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो जी काही आज पंच्याहत्तर हजार मतं या तालुक्यानं आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं त्या सगळ्यात तुमचा सगळ्यांचा मोलाचा वाटा की हे पंच्याहत्तर हजार मतं मिळवण्यासाठी आपण सगळ्यांनी जे काही सहकार्य केलं त्या सहकार्याला मी मनापासून आपल्या सगळ्यांचे धन्यवाद देतो या निमित्तानं एवढंच सांगेन की या जन तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी या दुष्काळी तालुक्यातल्या लोकांना न्याय मिळवण्यासाठी आपण सगळ्यांनी येणाऱ्या काळात परत एकदा आपण सगळ्यांनी एकत्र येऊन लढणं आज तितकंच गरजेचं आहे म्हणून जे काही सगळ्यांनी आज मत व्यक्त केली जे काही झालं ते घालं पण एक आहे की महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांनी एकत्रित येऊन आपण येणाऱ्या काळातल्या प्रत्येक पक्षाचा कार्यकर्त्यांना लक्षात ठेवलं पाहिजे की येणारी निवडणूक बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं की बाबा मी हे केलं मी ते केलं नाही म्हणून आज माझा पराजय झाला पण एक आहे की कुठलाही कुठलीही निवडणूक असू दे म्हणजे आमदारकीच्या असू दे खासदारकीच्या असू दे पंचायत समितीच्या असू दे जिल्हा परिषदेच्या असू दे नगरसेवक नगर नगरसेवकांचे नगर असू दे किंवा जिल्हा सॉरी ग्रामपंचायतीच्या सदस्यांची निवडणूक असू दे ती निवडणूक खर तर प्रामुख्यानं मी माझ्यासाठी लढतोय मी माझ्या गावातल्या लोकांसाठी लढतोय मी गावातल्या जनतेसाठी लढतोय मी तालुक्यातल्या जनतेसाठी लढतोय हे आज आपण सगळ्यांनी एकत्रित समजावून घेणं गरजेचं आहे तुम्ही हे निवडणूक लढवताना खऱ्या अर्थानं संघटनात्मक यंत्रणेचं काम असत कुठल्याही एका एखाद्या माणसाने मी आज विक्रम सावंत एकटा उभारलो म्हणून ती सगळी माझी जबाबदारी त्यांचं त्यांनी केलं पाहिजे असं होत नाही जी काही निवडणूक का आहे ती निवडणूक ही संघटनात्मक ज्या पक्षाच्या संघटनात्मक यंत्रणेकडनं ते सगळ्या गोष्टी होणं गरजेचं म्हणून मी म्हणतोय की इथं बसलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांना या निमित्तानं मी आपल्याला येणाऱ्या काळात मी माझ्यासाठी निवडणूक लढणार आहे त्याचबरोबर पक्ष संघटनेसाठी निवडणूक लढणार आहे पक्षासाठी निवडणूक लढणार आहे आणि त्याचबरोबर या माझ्या गावासाठी तालुक्यासाठी जिल्ह्यासाठी आपण या तिथल्या सर्वांगीण विकास करण्यासाठी आपण ही निवडणूक लढणार आहे म्हणून मी ना ना या निमित्तानं आणखीन एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद दे आणि अंत करणानं सगळ्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो पण हे धन्यवाद देत असताना की एक आहे की गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये जसं अपुदाने सांगितलं की प्रत्येक माणसाच्या सुखदुःखात प्रत्येक माणसाचे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न केले पण ते करत असताना ज्या पद्धतीनं खऱ्या अर्थानं जी काही आज ईव्हीएम वर आपण सगळेजण शंका व्यक्त करतो आर्थिक निकषावर शंका व्यक्त करतो जाती आज जातीपातीच्या ह्याच्यावर शंका व्यक्त करतो पण आज गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये किंवा गेल्या वर्षाच्या कालावधीमध्ये कुठंच या तालुक्यातल्या सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी कुठंच कमी पडलो नव्हतं हे सुद्धा मी आणि त्याच जोरावर येणाऱ्या काळात सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या जीवावर सुद्धा आज येणारी निवडणूक येणारे या तालुक्याचे प्रश्न असतील गावातले प्रश्न असतील हे प्रामाणिक प्रयत्न आपण सगळ्यांनी करूया एवढंच या निमित्तानं मी आपल्याला आश्वासित करतो आणि कुठेही कार्यकर्त्यांनी या निमित्तानं खचून जाण्याचं कारण नाही की आज आपण जे करणार आहोत ते या आपल्या गावातील लोकांसाठी करणार आहोत तालुक्यातल्या लोकांसाठी करणार आहोत हे आज ते एकत्रित आपण एक घेऊन आपण येणाऱ्या काळात आपण काम करूया अशा पद्धतीचे आपल्याला या निमित्तानं विनंती करतो आज आपन सगरी जना। जे काही झालं गेलं आपण सगळेजण या निमित्तानं येणारे जे काही उमेदवार आपले निवडून आलेले आहेत या निमित्तानं त्यांना मनापासून शुभेच्छा देऊया आणि तालुक्यात त्यांनी चांगल्या पद्धतीनं या तालुक्यातल्या लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आज प्रामाणिक प्रयत्न करावेत अशा पद्धतीचे त्यांना या निमित्तानं विनंती आणि शुभेच्छा या निमित्तानं देऊन मी थांबतो जय हिंद जय जै महाराष्ट्र पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल ऐकन दाबायला विसरू नका